समजलं ना? One two three four start. ना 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 ना. Start. One two three four five six seven eight. One two three four five six seven eight. मस्त. आला आला ना? आला ना? ओके. बघत राहा आता. बस बस. अरे तू जाऊ नको ना, मी सांगतो तुला भावा. ती होते ना तेव्हा तुला जायचं माहिती तिथे. हा, ओत. बस बस. आता याची याच्या याचा थोडासा रिॲक्शन तिच्या side. Three four five six seven eight. One two three four five six seven eight. Okay start. One two three four five six seven eight. आला इथे. मग इथून असा हात इथे. फोर टू थ्री फोर. म्हणजे सेम या साईडला.
माझे खतरनाक मित्र आहेत आणि यो एक शूटिंग काढी शूटिंग काढ एक जण आणि फिरते दादा आणि तिकडे आरती चालू आहे. त्यात लग्नात आले ह्या नाचाया फार मजा करायची आहे या ठिकाणी लग्नात नाचायचे आहे. आणि नील पण फार नाचायचं आहे आणि जे के बरोबर पण फार नाचायचं आहे, मला माहीत आहे. जे के बरोबर तुम्ही नाचणार आहेत ना?
डेमो दाखवू का?
<laughs> आणि सूरज दादा पण फार मजा करायचं आहे.
आपल्या मंडपात व्हिडिओ कॉलवर आहे का? व्हिडिओ काढत आहे तो नक्कीच समजलं.
व्हिडिओ कॉलवर नाही मिळलं, मी एक जणाला दाखवत आहे. आणि ही नवऱ्याची आई आणि तो महेश दादा. हा आणि दर्शन.
काय करता आता?
लोक याला होता होता बघ त्याला.
भारी येत आहे याच्यात तर हे.
मी कट केला.
थांब एक मिनिट, ते करून ठेवा नुसता, नंतर कामात येतील ते.
मी
तर हाय फ्रेंड, आज आमची शूटिंग आहे आणि आम्ही शूटिंगसाठी या ठिकाणी आलेलो आहे. एक मित्राचे गाण्याचे शूटिंग आहे. नवीन सॉन्ग येतं एक मित्राचं गाणं, ते जे के बोरो यांचं गाणं आहे. कॅमेरामॅन जे के बोरो. दादा गाणं तुमचं
हा गाणं माझं आहे. मी जयेंद्रला हिरो घेतलाय. थोडे दिवस थोड्या वेळात वेसुदादा पण येणार आहे.
विश्वदादाचं आता ते पण माझंच गाणं आहे, ते पण शूटिंग तुम्हाला पाहायला भेटणार आहे लवकरच. आणि त्याच्यामध्ये कोण कोण रोल करतात ते व्हिडिओ पाहायचा तुम्हाला सगळं पाहायला भेटणार आहे. कंटिन्यू जे के बरोबर बघा किती मेहनत करतो निंबराच्या आगीत, म्हणून तर त्याला ऑर्डर भरपूर.
हा, खूप निंबर आहे. निंबर म्हणजे ऊन.
निंबरमध्ये बारा वाजला आता, काय एक वाजला असेल. आणि आणि ते बघा इकडे महेश दादा, महेश दादा इकडे या.
दोन वाजला दोन.
महेश दादा बघा, महेश दादा जरा सांगा.
हाय, तर आज आमचा जयेंद्र दादांचा शूट आहे. गाणं एक नंबर आहे, लग्नाचं song आहे आणि त्याच्यात तुम्हाला बघायला भेटतील फेमस वाजवणारे वेदांत musical या ग्रुप पण आहे आणि आमचे हे डायरेक्शनला आहेत आणि आज लीड
Thank you thank you bus yes yes thank you.
आज हिरो बनवून ठेवलाय मला.
पण करणार आहेत, हिरो पण करणार आहेत आणि तिकडे कॅमेरामॅन आहे जेकेदा.
हा, मग दाखवलं.
हा, तर लवकरच तुम्हाला सॉन्ग बघायला भेटेल jayendra dhanagda यांच्या चॅनलवरती.
अरे, मुकेश आहे ते. मी आहे इकडे, आहे मी इकडे.
तर खूप सारं शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
नक्कीच नक्कीच. आणि याच्या
आणि आता शूट करू.
पालघरचा
आणि आपले दादा अमरचे दादा आहेत
हा.
खूप
खूप खूप फेमस आहेत.
मुकेश दादा, आणि खूप आपल्याला मदत करतात.
यांची कारच, याची कार बघूनच आम्ही फेमस समजतो.
आणि आज आज पण त्यांचा सपोर्ट आहे आम्हाला खूप.
नक्कीच मस्त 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 महेश बोलला thank you.
चला.
असाच चांगला प्रतिसाद राहा.
ओके.
आणि माझा एक मित्र आणि पूर्ण आपली गावातली पोरं आणि दर्शनात आहे तिकडे थोडस
इथे महेश थोडस असं असं बघायचं आधी इकडून.
अ, इकडून इकडे होते ना.
हा असंच घेतोय, तसा शूट घेतो तिकडे, म्हणजे लाईट भेटेल तुला.
पाण्याला गेलेलं आहे.
अशी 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 बघतो ना.
तर.